हॅलो फ्रेंड्स, आज आपले हे पार्सल आलेलं आहे. हे आपण सानवीसाठी ऑर्डर केलेलं आहे मीशोवरून. तर हे आपल्याला 200 रुपये बसलेलं आहे. तर आता ह्याला आपण ओपन करूया. सानवी खूप एक्सायटेड आहे हे बघण्यासाठी, बघू शकता तुम्ही. चला आता ह्याला आपण ओपन करूया.
तिकडचे नसती.
उघड. सानवी आमची खूपच खुश झालेली आहे हे बघून. बघू दे. तर बघू शकता तुम्ही इथं केवढे सारे ह्याच्यामध्ये आलेले आहेत खेळायला सानवीला. ह्याच्यापासून खूप सारं बनतं. आपण ह्याच्यापासून बनवूया काहीतरी. ह्याची चिठ्ठी वगैरे काहीच नाही आलेलं, कसं काय काय बनतं.
शक्ती नाही याला.
तर बघू शकता. चला तर आपण ह्याला बघूया काय काय बनतं ह्याच्यापासून. तर सानवी काय बनवत आहे आपण बघूया. ह्याच्यापासून हे बघा गाडीचं सुद्धा हे चाक आलेलं आहे. तर हे काही आपल्या कामाला लागत नाही म्हणून ह्याला आपण एका साईडला ठेवून हे सगळं असं सानवीला आपण बनवायला मदत करूया. सानवी काय बनवती घर?
नाही, पण म्हणते.
पलंग. चला मग आता असं आपण ह्याचं घरसुद्धा आपण ह्याचं बनवू शकतो. तर चला आपण ह्याच्यापासून घर बनवू. तर मी सुद्धा तुम्हाला दाखवते ह्याच्यापासून काय काय बनतं आणि काय काय नाही बनत. तर चला सानवी हे दे गं. तर हे बघा तुम्ही बघू शकता असं आपलं घर बनलेलं आहे. सो आता आपण अगं थांब थांब.
अरे का?
तुम्ही बघू शकता हे दे इकडं. हे इथं असं मग आता आपण ह्याला असं काढून इथं मध्यभागी असं लावून घेऊया. आणि इथं वरती पण असं ह्याला एक सेकंड असं मध्यभागी लावून घ्यायचं आहे. खूप मोठं करायचं आहे, ह्याला उंच करायचं आहे. सो इथे एक पडलेलं आहे. सो ह्याला पण आपण इथं असं लावून देऊ. आणि जो आपला हा शेवटचा फॅन आहे त्याला इकडं तोंड करू त्याचं फॅनचं. आणि बघू शकताय तुम्ही, थांब सानवी थांब. हे बघू शकताय आपले एक मजली हे घर झालेलं आहे. दोन मजली पण झाले, पण इथं ह्याला छत नाही आहे, म्हणजे हे नाही झाले पूर्ण नाही. सो आपण त्याला असं बनवून घेऊया. ठीक आहे, तुम्ही बघू शकताय इथं बटन, ह्या फॅन असं फॅन हे करायचं हे बटन. आणि हे इथं आपण असं ठेवून देऊया. हे पण इकडून असं आपण ह्याला लावून देऊ, लावून देऊया. आणि हे आपण ह्याला आता इथं असं ठेवून देऊया. बघू शकताय सानवीचं म्हणजे खेळणीपासनं खूप सारं बनवू शकता. ह्याच्यापासनं बंदूक वगैरेही सुद्धा बनवू शकताय. तर हे बघू शकताय तुम्ही सानवीचं घर. तर मी हे तुम्हाला पूर्ण दाखवते. हे बटन म्हणजे असं हे बटन चालके की हे चालणार, हे बंद बंद करायचं, हे वगैरे लाईटिंग वगैरेचं हे बटन आपण ह्याला केलं आहे. अरे हे सानवीकडून पडलं. सो मी याला आता लावते. सरक सानवी. सानवी आमची तोडती, काहीच ठेवत नाहीत 5-10 मिनटं. ह्याला असं लावलं आहे. तर आता मी तुम्हाला ह्याचा पूर्ण लुक तुम्हाला मी हे दाखवून देते.
बघू शकताय तुम्ही ह्याचा पूर्ण लुक. तर इथून बघू शकताय तुम्ही, तुम्हाला दाखवते. हे बघा, माझा हात दिसतोय ना? हाय. हे बघा, इकडून सुद्धा दिसतोय, खालून नाही दिसणार कारण की हे लय खालती. हे बघा, दिसला. असं खूप छान असं घर झालंय. सानवी, बघ मी तुझ्यासाठी काय बनवलंय. मागून सुद्धा तुम्हाला मी हे दाखवून देते. कसं वाटलं सानवी?
हाय.
हां, चल इकडं बघ, बाय म्हण.
बाय.
व्हिडिओला लाईक
लाईक करा, बाय बाय.
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बाय बाय.
हम्म.